छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित छावा चित्रपट रिलीज झाला आणि त्यानंतर जे आहे ते मोठ्या प्रमाणावर गर्दी जी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील पेडगावमध्ये पाहायला मिळते.
पेडगाव.
अलीकडे एक महिन्यापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे शिवप्रेमी आहे, छत्रपती संभाजी महाराजांवरती प्रेम करणारे, आस्था ठेवणारे जे मंडळी आहेत ती या ठिकाणी भेट देते. नेमकं या गावचं काय आख्यायिका आहे, काय महत्त्व आहे हे आपण या काकांकडनं जाणून घेऊया. त्याआधी मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही सगळे Shirdi वरून या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तशी आमची काही ओळख नाही, काही नाही, फक्त आम्ही त्या ताई बाहेर होत्या आणि त्यांच्याशी बोललो मावशींशी आम्ही आणि त्यांना सांगितलं आम्हाला पाणी पाहिजे नाही. त्यांनी पाणी, चहा आवर्जून या ठिकाणी आग्रह करून आम्हाला पाजलेला आहे. आणि एक तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, ह्या ऋणानुबंधातून हे जे आहे हे प्रेम या ठिकाणी उद्विग्न झालेलं पाहायला मिळतंय. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नेमकं ह्या गावाचं महत्त्व आहे, काय सांगाल?
इथं संभाजी महाराजाचे डोळे काढले, हाल जे केले सगळे ह्या बहादूर ह्याच्या हा.
बहादूरगडावर केले. पूर्वी काय नाव होतं त्याचं, नंतर कसं बदलत गेलं किंवा काय?
त्याचं पूर्वीचं नाव बहादूरगड होतं आणि आता अलीकडं ते
धर्मवीरगड करण्यात आलेलं आहे.
केलं. हा.
पहिले असे लोक यायचे की एवढी गर्दी होत होती का?
कवा तरी येत होते, पण इतका फोकसला नव्हतं त्यावेळेस.
हा का?
पण ज्यावेळेस छावा हे त्या पण जास्त गर्दी वाढायला.
छावा चित्रपट अच्छा, म्हणजे छावा चित्रपट आल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला लागली.
हा, जास्त प्रमाणात.
तुमचं किती क्षेत्र आहे इथं शेतीचं?
4 एकर.
4 एकर ना. मग काय काय पीक येतं इथं किंवा काय?
गहू, ऊस असं.
हा ना, उदरनिर्वाह सगळ्या याच्यावरच.
हा, ह्याच्यावर.
अच्छा, आपल्यासोबत मावशी ज्यांनी आम्हाला अतिशय सुंदर असा चहा या ठिकाणी पाजलेला आहे ते आपल्यासोबत आहे. खरं म्हटलं तर एक वेगळं नातं जे आहे ते मावशींसोबत या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मावशी, मला सांगा की आता कशी गर्दी वाढायला लागली आहे, काय वाटतं?
भरपूर गर्दी वाढायला लागली आणि शिवरायांचं आत्ताशी महत्व कळायला लागलं लोकांना. तर भरपूर गर्दी वाढायला लागली. इथून पुढं काही का होईना विकास होईन अशी इच्छा आहे.
आणि काय वाटतं, सहली येतात, पूर्वी कशा यायची, आता कशी येत आहे सहली का?
नाही, आता जास्त येतात, पहिले एवढे येत नव्हत्या.
अच्छा, तुम्ही बाहेर असताना लोक काय विचारतात आता जाताना?
हा. किल्ल्यात जायचा रस्ता कुणकुण आहे असं विचारतात.
हा, अच्छा,
आम्ही सांगतो त्यांना, दाखवतो.
हा.
वाटलं तर असं एखाद्याला नाहीच कळलं तर समजा सोडायला जातो किंवा दाखवतो अशा अशा रस्त्याने जायचं.
अच्छा, एवढ्या मोठ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या एवढ्या पावन ठिकाणी तुम्ही राहतात, एक मोठा आठवणीचा उजाळा आहे, काय वाटतं मनामध्ये, कसं वाटतं?
हा. हा हा हा.
चांगलं वाटतं, आनंद वाटतो आता.
हा ना.
आनंद वाटतो. पहिलं जे होता ते काय एकदम भकास वाटत होतं, हो तरी कोणीतरी यायचं, पण आता एवढ्यामध्ये सारख्या गाड्या येतात, सारखी लोक विचारतात, त्यात आनंद वाटतो.
हो ना.
हा.
तुम्ही तिथे गेल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतो की आपल्यासाठी किती हाल त्यांनी त्यांचे केले हे आपल्याला वाईट वाटतं.
हो ना.
हा, वाटतं ना.
इथं कोणत्या कोणत्या समाजाचे लोक आहे काय?
इथं सगळ्या समाजाची लोक आहेत. मराठी आहेत, भोई आहेत आणि खारजन लोक आहेत, मुसलमान आहेत, सगळी आहेत, कोळी ही ती सगळे लोक आहेत ह्या गावामध्ये.
म्हणजे ह्या गावात मंदिर, मस्जिद सगळं आहे.
आणि ब्राह्मण आहेत, भरपूर आहेत ती.
अच्छा, सगळ्या समाजाचे लोक आहे.
सगळ्या समाजाचे लोक आहेत.
आणि इथला आता सरपंच कोण आहे?
इथला सरपंच मुसलमानच.
अच्छा, मुस्लिम समाजाचा सरपंच आहे.
आणि आणि ह्याच्या आधी ह्यांचा मेवणा होता, मामाचा मुलगा.
अच्छा, हा, म्हणजे आपल्या समाजाचा होता, हिंदू समाजाचा होता.
कणशे, कणशे, हा, कणशे.
आता काय होईल असं वाटतं तुम्हाला भविष्यात? काय इथं प्रगती होईल? कारण की आता गर्दी वाढायला लागली आहे, तुमची काय अपेक्षा आहे?
आता अपेक्षा काय, आता तुमच्या मनाने बाहेरगावचे लोक आले, आनंद वाटतो, काही का व्हायना त्याची प्रगती व्हायला लागली.
बरोबर.
हेच आहे, बाकी काय. हा, त्यांच्या जे हाल केले त्याच्या आता काही का व्हायना त्यांना माणूस म्हणतो न्याय भेटतोय, असं थोडक्यात समजायचं.
तो छावा चित्रपट आल्यानंतर गर्दी वाढतीये ना?
हा हा, छावा.
तुम्ही पाहिला का मावशी?
नाही पाहिलं, नाही पाहिलं. आमच्या मुलींनी पाहिला, पुण्याला आहेत ना मुली, त्यांनी पाहिला. पण आता आपण
तुम्हाला स्टोरी सांगितली का त्यांनी?
हा?
त्यांनी स्टोरी सांगितली का तुम्हाला काय?
हा, पोराच्या त्या मोबाईलवर पाठवलं त्यांनी.
हा का?
हा, दोन मुली आहेत पुण्याला, त्यांनी आपलं पाहिला, त्यांनी ती मोबाईलवर पाठवलं. मला म्हणले बाई तू ये पाहायला. पण आता आपल्या शेतीची कामं म्हणल्यावर तुमच्या मनाने.
बरोबर.
मी तर नाही शेतीत करीत, माझा पाय मोडलेला आहे. आमचे मालक लय हुशार आहेत, पण त्यांना जरा थोडं ही झालेलं म्हणून बोलाय थोडं अटकाळत्यात.
बरोबर बरोबर.
मार लागलेला आहे डोक्याला थोडासा.
बरोबर.
असं.
पण आता तसं पाहिलं तुम्हाला छावा चित्रपट पाहण्याची आवश्यकता नाही, कारण की तुम्ही छावाच्या नगरीत राहतात.
हा, छावाच्या नगरीत राहतो.
बरोबर आहे.
आहे ना, बरोबर आहे.
तुमचं नाव काय? मला नाव सांगा बरं, मी विसरून गेलो तुम्हाला नाव विचारायचं.
माझं मंगल.
मंगल का?
हा.
तुमचं काका?
मच्छिंद्र.
मच्छिंद्र. आडनाव काय?
जंजिरे.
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 मच्छिंद्र जंजिरे आणि मंगल जंजिरे ह्या ज्या काका आणि मावशी आहेत यांनी या ठिकाणी अतिशय उत्तम आदरातिथ्य जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. सगळी Shirdi वरून आलेली मंडळी आहे. आज जी या ठिकाणी सैर आहे ही या ठिकाणची पूर्ण सवारी जी आहे ती आपण गड किल्ल्यांची करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Shirdi चे रवी तात्या गोंदकर जे आहेत त्यांनी ही सहल आयोजित केलेली आहे. लहान मुलांना घेऊन ते या ठिकाणी आलेले आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला देखील त्यांनी आमंत्रण दिलं होतं आणि आम्ही त्यांच्या या बोलावण्याला मान देऊन सगळे पत्रकार मंडळी या ठिकाणी आलो. आणि हे मावशी आणि काका म्हणजे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, त्यांची या ठिकाणी एक ऋणानुबंध, रक्ताचं नातं जरी नसलं तरी धर्माचं, जातीचं आणि माणुसकीचं जे नातं आहे त्याची एक उत्तम उदाहरण जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.